लोकसभा निवडणुकीचं वारं आता पुण्यामध्ये जोरदार वाहू लागले आणि त्यातही भाजपमध्ये तर इच्छुकांच्या नावांमध्ये रोजच आता भर पडतीये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा या नावांची जोरदार चर्चा होतीये. इच्छुकांनीही आता आपला जोर लावलाय, तर अनेक कार्यक्रम आयोजित करून गर्दी जमवण्याचं नियोजन सुद्धा आता सुरू केलंय आणि या गर्दीतून आपणच कसे प्रभावी उमेदवार ठरू शकतो हे दाखवण्याचा सुद्धा आता प्रयत्न केला जातोय. याशिवाय अनेकांच्या फ्लेक्सची संख्या सुद्धा आता चौका चौकात वाढताना दिसतीये. तर या तुलनेत काँग्रेसमध्ये निवडणुकीसाठी शांतता असली तरीही भाजपमध्ये मात्र याची लगबग ही प्रखरशाने आता दिसून येतेय. भाजप हा उमेदवारी देताना अनेक निकष लावत असतो आणि त्यातील सगळ्यात मोठं अस्त्र आहे ते म्हणजे सर्व्हे. लोकांच्या तोंडी आपलं नाव राहावं यासाठी इच्छुकांना अनेक प्रयत्न करावे लागतात. एकदा पक्षाची उमेदवारी मिळाली की पुण्यात उमेदवाराचा जीव हा भांड्यात पडतो. मात्र सर्व्हेमध्ये टॉपला राहण्यासाठी पुण्यातील इच्छुकांना जोर लावावा लागतो आणि ही सगळी तयारी सुरू असताना बहुतांश इच्छुक एक वाक्य मात्र आवर्जून सांगतात, ते म्हणजे फडणवीस साहेबांनी मला तयारी करायला सांगितली आहे. महाराष्ट्र भाजपमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचाच शब्द हा अंतिम असतो हे सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळे फडणवीस हेच महाराष्ट्रातील लोकसभेचे अठ्ठेचाळीस उमेदवार ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. तर फडणवीसांचा ग्रीन सिग्नल म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के काम पूर्ण असंच आहे. याशिवाय इच्छुकांना सुद्धा हे माहिती असल्याने फडणवीस यांचं नाव ते हमखास घेतात. त्यामुळेच समोरचा नेता आणि कार्यकर्ता आपली उमेदवारी ही गंभीरपणे घेतो. सध्या तरी पुणे भाजपमध्ये अनेक जण या निवडणुकीसाठी गंभीरपणे तयारी करतायत. तर या निवडणुकीसाठी Devendra Fadnavis यांनी कुणाकुणाला शब्द दिले आहेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर पहिलं नाव आहे ते म्हणजे माजी महापौर Murlidhar Mohol यांचं. पुणे भाजपमध्ये गेल्या पाच ते सात वर्षात अनेक नवीन चेहऱ्यांनी आपला ठसा उमटवलाय. तर मोहोळ यांना स्थायी समिती अध्यक्ष आणि पुण्याचे महापौर अशा विविध पदांवरती संधी मिळाली आहे. त्यामुळे आगामी लोकसभेसाठी आपला विचार व्हावा यासाठी ते प्रयत्नशील आहेत. याशिवाय फडणवीस यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत आणि प्रसिद्ध कवी कुमार विश्वास यांचा राम अपने मन में हा कार्यक्रम आयोजित करून त्यांनी मोठी गर्दी सुद्धा जमवली आहे. तर महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या निमित्ताने त्यांनी शहरभर आपला चेहरा सुद्धा झळकवलाय. मोहोळ यांचे समर्थक त्यांच्या उमेदवारीबद्दल आता निर्धास्त आहेत, कारण त्यांचं म्हणणं एकच आहे की फडणवीस साहेबांनी आम्हाला तयारी करायला सांगितली आहे. तर माजी आमदार आणि पुणे भाजपचे माजी शहर अध्यक्ष Jagdish Mulik हे सुद्धा गंभीरपणे या स्पर्धेत उतरलेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशी तीन पक्षांची आता महायुती आहे आणि ही युती विधानसभा निवडणुकीपर्यंत कायम राहिली तर मुळीक यांना अडचण येऊ शकते, कारण त्यांच्या वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे Sunil Tingre हे आमदार आहेत आणि युती टिकली तर हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडेच राहू शकतो आणि या शक्यतेनेच मुळीक हे लोकसभेची उमेदवारी मिळवायची या निग्रहाने आता उतरलेत.
त्यांनी पुण्यात बागेश्वर महाराजांचा कार्यक्रम घेऊन आपलं नाव हे चर्चेत राहील याची दक्षता घेतली. तसंच महाआरोग्य शिबिर, मॅरेथॉन भरवून आपला खुंटा हा बळकट करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. याशिवाय त्यांच्याकडेही एक हुकुमाचं वाक्य आहे, ते म्हणजेच मला Devendra Fadnavis साहेबांनी तयारी करायला सांगितली आहे. आता मोहोळ आणि मुळीक या दोघांनीही धसका घ्यावं असं तिसरं नाव म्हणजे Sunil Deodhar यांचं. संघाचे प्रचारक, भाजपचे सचिव म्हणून देश पातळीवर काम करणारे देवधर सध्या पुण्यामध्ये ठाण मांडून आहेत आणि त्यांनीही वैयक्तिक गाठींभेटींवर आता भर दिलाय. त्रिपुरासारख्या भाजपची कोणतीच ताकद नसलेल्या राज्यात पक्षाची सत्ता आणण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यामुळे निवडणुकीची रणनीती कशी आखायची हे त्यांना चांगलंच आता ठाऊक आहे. तर त्यांनी लता मंगेशकर पारितोषिक सोहळा आयोजित केला, त्यानंतर राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त कार्यक्रम सुद्धा घेतलेत. त्यामुळे ते सुद्धा तयारीमध्ये आता कुठं कमी पडत नाहीयेत. पंतप्रधान Narendra Modi, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याशी त्यांचा परिचय हा त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. तर नितीन गडकरी आणि Devendra Fadnavis यांच्याशीही त्यांचे चांगले संबंध आहेत. याशिवाय पुणे लोकसभेसाठी भाजपला ब्राह्मण उमेदवार निवडायचा झाल्यास देवधर यांचं पारडं हे जड ठरू शकतं. याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सुद्धा त्यांच्यासाठी अनुकूल ठरू शकतो आणि त्यांचं एक पेटंट वाक्य ते ऐकवतात, ते म्हणजे लोकसभेच्या उमेदवारीसाठी मोदी शहांनी मला ग्रीन सिग्नल जरी दिला नसला तरीही मात्र रेड सिग्नल सुद्धा दिलेला नाहीये. आता यामध्ये आणखी एका नावाची भर पडली आहे, ते म्हणजे भाजपचे माजी प्रवक्ते Madhav Bhandari यांचं. भाजप विरोधात असताना पक्षाची बाजू ही प्रभावीपणे मांडणारे भांडारी हे अनेकांना परिचित आहेत. पक्ष सत्तेवर आल्यानंतर मात्र त्यांना राजकीय संधीही मिळाली नाही आणि त्यांनी अयोध्या या विषयावर एक पुस्तक सुद्धा लिहिले. तर या पुस्तकामध्ये अयोध्या शहर, राम जन्मभूमी आंदोलन आणि भाजपची भूमिका यावर सुद्धा त्यांनी लेखन केले. या पुस्तकाच्या निमित्ताने सुद्धा ते आता प्रकाश झोतात आलेत. तर दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला राजकीय सत्तेत स्थान मिळावं अशी त्यांची मनोमन इच्छा आहे. तर गेली काही वर्ष ते आता पुण्यात स्थायिक झालेत, त्यामुळे पुणे लोकसभेसारखी संधी त्यांना खुणावते आहे आणि त्यांनाही उमेदवारीसाठी फडणवीस यांच्या शुभेच्छा हव्यात. याशिवाय दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या सुनबाई Swarda Bapat यांची सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेची पोटनिवडणूक झाली नाही आणि ती निवडणूक झाली असती तर बापट कुटुंबाला उमेदवारी मागणं हे अधिक सोपं झालं असतं. मात्र आता अनेक इच्छुकांच्या स्पर्धेत त्यांना उतरावं लागणार आहे आणि त्यांनीही फडणवीस यांच्याशी संपर्क हा कायम ठेवलाय. लोकसभेवर जरी संधी मिळाली नाही तर इतर पर्याय सुद्धा आता Swarda Bapat या शोधतायत. एकूणच काय तर पुण्यात लोकसभेसाठी भाजपमध्ये तगडे इच्छुक उतरले असल्याचं चित्र आता दिसून येते आणि या नावांशिवाय मात्र इतर कुणाची निवड पक्ष करणार याची सुद्धा उत्सुकता आता सगळ्यांना लागली आहे. कारण भाजपचं धक्कातंत्र हे पक्षातील अनेकांना परिचित आहे आणि हा धक्का कुणा कुणाला बसणार यावर आता पुण्यातील चौका चौकांमध्ये पैजा सुद्धा लावल्या जात आहेत. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी LetsUpp Marathiला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.